तर पालखी सोहळ्यातील अडचणी लवकरच दूर होणार आहेत, कारण खासदार संदीपान भुमरे यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. पैठण पंढरपूर पालखी मार्गाचं अपूर्ण राहिलेलं काम हे लवकरात लवकर मार्गी लागावं यासाठी आता प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत आणि संदीपान भुमरे यांनी ही माहिती दिली आहे. ज्या काही पालखी सोहळ्याच्या अडचणी आहेत त्या लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न होईल असं आश्वासन खासदार संदीपान भुमरे यांनी दिलेलं आहे. आपण पाहतोय पैठण पंढरपूर पालखी मार्गाची दुरवस्था झाली होती आणि या संदर्भातला वृत्तांत सुद्धा जय महाराष्ट्रानं प्रसारित केला होता. त्यानंतर याची दखल आपण एक प्रकारे घेण्यात आलेली आहे असं म्हणूया, कारण संदीपान भुमरे यांनी हा पालखी मार्ग लवकरात लवकर दुरुस्त होईल असं आश्वासन दिलंय.
अनेक वेळा गडकरी साहेबाला सांगून, मुख्यमंत्र्याला सांगून जे काही पालखी सोहळ्याच्या ज्या अडचणी हे सोडवण्याचा प्रयत्न केला. थोड्याफार अडचणी राहिलेल्या आहे, काही शेतकऱ्यामुळे याच्यामुळे अडचणी राहिल्या, पण मला वाटतं त्या अडचणी आता लवकर सुटतील.